आपण पाहताय JANMABHUMI यूट्यूब चॅनल. आज आपण या ठिकाणी एक आगळं वेगळं चित्र पाहत आहोत. अगदी पावसाळ्याचे दिवस आहेत. पावसाळ्याच्या दिवसामध्ये पक्ष्यांना खाण्यासाठी मोठी अडचण निर्माण झाल्याची दिसत आहे. गेल्या पंधरा वीस दिवसापासून आपण पाहतो की पक्षी दारोदारी हिंडतात आणि दारामध्ये पडलेले काही अन्न असेल, अन्नाचे कण असतील, तांदूळ असतील, ते टिपण्याचं काम करतात. आज आपण पाहत आहात या ठिकाणी चिमण्या अगदी लिंबोणीच्या झाडावरती बसलेल्या असतात आणि दिवसातून कमीत कमी तीन चार वेळा त्या येतात. त्यांना जवळपास एकेवेळी एक वंजळभर तांदूळ टाकले तर एक पंधरा ते वीस मिनिटात ते संपवून टाकतात. शंभरहून अधिक चिमण्या इथं एकत्रित येतात. बारीबारीने या ठिकाणी उतरून दाणे टिपतात. पाण्याची पण व्यवस्था केलेली असते. आपण पाहत आहोत अगदी भरभर भरभर करीत येतात. तोंडामध्ये चार पाच चार पाच दाणे टिपतात आणि भरकन उडून जातात. खरं तर हे चित्र आपल्याला पाहायला दुर्मिळ आहे. मोबाईलमुळं चिमण्याचं प्रमाण कमी झालं असं सर्वत्र म्हटलं जातं. अगदी ते तसं बरोबर आहे. पण सुग्रण नावाची चिमणी इथं सातत्याने येऊन जवळपास शंभरहून अधिक चिमण्या या ठिकाणी येतात आणि दाणे टिपून निघून जातात. घराच्या अगदी जवळ झाड लिंबोणीचं झाड आहे, त्याचबरोबर बारतोंडीचं झाड आहे, आजूबाजूला छोटे मोठे झाडं आहेत. त्या झाडावरती सातत्याने चिवचिवाट असतो. पाहूयात आपण चिमण्या.